nanded जिल्ह्यात क्रुझर चालकाचा स्टेअरिंगवरचा ताबा सुटल्यामुळे येळी महाटी गोदावरी नदी पात्रात क्रुझर जीप पुलात कोसळून वाहन चालकासह दोघांना जलसमाधी मिळण्याची घटना मुदखेड तालुक्यातील महाटी पुलावर घडली आहे. घटनेची सविस्तर माहिती अशी की मुदखेड तालुक्यातील शिकाचीवाडी येथील उद्धव आनंदराव खानसोळे वय तीस वर्ष व त्यांचा मित्र थोराजी उर्फ बबलू मारुती ढगे राहणार येळी वय तीस वर्ष हे दोघे आपल्या मित्राला सोडण्यासाठी दिनांक दहा मे रोजी दुपारी पाचच्या दरम्यान तालुक्यातील चिलपिपरी येथे जात असताना येळी महाटी गोदावरी नदीच्या पुलावर वाहन चालकाचा ताबा सुटल्यामुळे थेट पुलावरील लोखंडी कठडे तोडून क्रुझर गाडी नंबर एम एस सव्वीस बी क्यू वीस एकसष्ट गोदावरी नदी पात्रात कोसळली. या क्रुझरमध्ये असलेले थोराजी उर्फ बबलू मारुती ढगे व उद्धव आनंदराव खानसळे या दोघांना नदीपात्रात डुबून मृत्यू पावल्याची घटना घडली आहे. या घटनेची माहिती मिळताच मुदखेड पोलीस ठाण्याचे पोलीस निरीक्षक सप्रे, उपनिरीक्षक Kamble, police constable Alane, police constable Thakur आदी पोलीस कर्मचारी यांनी घटनास्थळी धाव घेतली. सदर घटना घडताच तालुक्यातील महाटी, चिलपिपरी, माळकवठा, येळी या भागातील नागरिक घटनास्थळी जमा झाले. दोघांचे मृतदेह बोटिंग यंत्रणेच्या साहाय्याने बाहेर काढण्यात आले, अशी माहिती पोलिसांनी दिली आहे. महाराष्ट्र वाईब न्यूज प्रतिनिधी सखाराम क्षीरसागर, अर्धापूर, जिल्हा nanded.
गेली की रशी हातात माणसाच्या गेली नाही. हातात माणसं, एवढे माणसं आहेत.